Latur Real Estate Group मध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर लातूरकरांनो, आज आपण आलो आहोत हनुमंतवाडीतील गुलमोहर रेसिडेन्सी एका सुंदर आणि नियोजनबद्ध लेआउटमध्ये. हजार ते बाराशे स्क्वेअर फूट पर्यंतचे प्लॉट्स, सुंदर प्लॅनिंग आणि वीज, पाणी, नाली, स्ट्रीट लाईट सारख्या सगळ्या मूलभूत सुविधा असलेली सुंदर अशी प्लॉटिंग. ही जागा तुमच्या स्वप्नातील घरासाठी किंवा उद्याच्या गुंतवणुकीसाठी योग्य ठरेल. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. ही जागा D Mart पासून व सिद्धेश्वर मंदिर पासून केवळ अडीच किलोमीटर अंतरावर आहे, तर साठ फूट रोड केवळ तीन किलोमीटर अंतरावर आहे. शाळा, पेट्रोल पंप, मंगल कार्यालय आणि इतर सर्व आवश्यक गोष्टी अगदी जवळच आहेत. या लेआउटमध्ये तीस फूट अंतर्गत रस्ते, वीज, पाणी, नाली आणि स्ट्रीट लाईट सारख्या सर्व सुविधा पूर्णपणे व्यवस्थित उपलब्ध करून देण्यात आले आहेत. हे सर्व प्लॉट्स सात पाणी एन ए आहेत आणि या प्लॉटिंगमध्ये प्लॉटचे साईज हजार ते बाराशे स्क्वेअर फूट आहे. या प्लॉटिंगच्या आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण, विकसनशील परिसर आणि सर्व सोयी अगदी जवळच आहेत. प्लॉट्सची अधिक माहिती व Google live location description section मध्ये दिली आहे. आणि जर तुम्हाला हे प्लॉट्स प्रत्यक्ष पाहायचे असतील किंवा खरेदी करायचे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आणि तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.